आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम यामध्ये दिनांक 7 डिसेंबर 2024 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर 1 इयत्ता पहिली ते दुसरी, 1 माझी दिनचर्या, 2 किराणा दुकान भेट म्हणजे परिसर ओळख, 3 चित्ररूप गोष्टीचे कथन. स्तर 2 मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1 आट्या पाट्या म्हणजे पारंपरिक खेळ, 2 नमुना सक्रिय वाचन, 3 परिसरातील प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेऊ. स्तर 3 इयत्ता सहावी ते आठवीसाठी 1 समाजातील समस्या व त्यावरील उपाय, 2 शेतीपूरक व्यवसाय, 3 रंगीत कागदापासून सजावट करण्यासाठी रंगीत चेंडू तयार करणे. या सर्व उपक्रमांचा आपण सविस्तर वर्णन या ठिकाणी पाहूया. आपण पहिला उपक्रम पाहूया, माझी दिनचर्या. या ठिकाणी बघा चित्र दाखवलेले आहेत. सूर्योदयापूर्वी उठणे, प्रातःविधी, दात घासणे, आंघोळ करणे, केस विंचरणे, जेवण करणे, स्वच्छ कपडे घालणे, शाळेत जाणे, मैदानावर खेळणे, अभ्यास करणे, घरची कामे करणे आणि झोपणे. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर दिनचर्याविषयक कार्ड्स किंवा तक्ते. शिक्षक कृती काय करतात या ठिकाणी तर शिक्षक विद्यार्थ्यांना चित्रतक्ता दाखवून त्याविषयी वरील नमुनात्मक प्रश्न विचारतात. विद्यार्थ्यांच्या दिनचर्येविषयी प्रहारानुसार म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्र विचारतात. घड्याळात वेळ दाखवून उदाहरणार्थ सकाळी 9 वाजले यावेळी तुम्ही काय करता हे विचारतात. आदर्श दिनचर्येविषयी विद्यार्थ्यांना खालील मुद्द्यांच्या आधारे चर्चा करतात. उठण्याची वेळ, न्याहारीची वेळ, जेवणाची वेळ, खेळण्याची वेळ आणि झोपण्याची वेळ. ज्या विद्यार्थ्यांची दिनचर्या आरोग्यदायी नाही त्यांच्याशी स्वतः संवाद साधून मार्गदर्शन करतात. लवकर निजे लवकर उठे त्यासी आरोग्य संपदा लाभे. Early to bed early to rise makes your healthy wealthy and wise या सुभाषितावर चर्चा करतात. विद्यार्थी कृती काय करतात तर विद्यार्थी किती वाजता उठतात हे सांगतात. विद्यार्थी त्यांच्या दिनचर्येविषयी सांगतात, जसं सकाळी उठणे, दात घासणे इत्यादी. घड्याळात वेळ सकाळी 9 वाजले की पाहून यावेळी आम्ही काय करतो हे सांगतात, म्हणजे न्याहारी करणे. आदर्श दिनचर्येविषयी चर्चेत सहभागी होतात. वेळेवर उठणे, वेळेवर झोपणे, वेळेवर जेवण करणे, आहारात भाज्यांचा समावेश करणे इत्यादी. दिनचर्या आदर्श असेल तर शारीरिक विकास, मानसिक विकास आणि बौद्धिक विकास उत्तम होतो हे समजून घेतात. आता आपण या ठिकाणी दुसरा उपक्रम पाहूया, परिसर ओळख म्हणजे किराणा दुकानास भेट.
या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आपल्याला? पाण्याची बाटली आणि डबा. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील किराणा दुकानांची नावे विचारतात. परिसरातील किराणा दुकानास भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांना शिस्ती संदर्भात सूचना देतात. उदाहरणार्थ, एका रांगेत चला, स्वतःच्या वस्तू स्वतः सांभाळा इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील क्षेत्रभेटीवेळी पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात. क्षेत्रभेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना खालील स्वरूपाचे प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांची चर्चा करतात. उदाहरणार्थ, किराणा दुकानात तुम्ही काय पाहिले? 2. किराणा दुकानात यापूर्वी गेला होता का? दुकानात तुमच्या आवडीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या? दुकानात कोणकोणत्या वस्तूवर छापील किंमत होती? दुकानाला भेट देऊन तुम्हाला कोणते अनुभव आले? इत्यादी. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय आहे? तर विद्यार्थी परिसरातील भेट दिलेल्या किराणा दुकानाचे नाव सांगतात. विद्यार्थी क्षेत्रभेटी दरम्यान शिक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार निरीक्षण करतात व आवश्यक माहिती संकलित करतात. विद्यार्थी परिसरातील भेट दिलेल्या किराणा दुकानाची माहिती सादर करतात. विद्यार्थी क्षेत्रभेटीनंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. अशा प्रकारे बाजार, गोठा, दूध डेअरी, बाग इत्यादी स्थळांना क्षेत्रभेटी देता येईल. यावर आता काही प्रश्नावली विचारलेली बघा विद्यार्थ्यांची. या ठिकाणी परिसर ओळख, किराणा दुकानास भेट. आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी 5 प्रश्न विचारू शकतो. या ठिकाणी पुढचा उपक्रम बघा, चित्ररूप गोष्टीचे कथन. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर भारतीय युक्तिकथा, परिकथा, पंचतंत्र याबाबतची पुस्तके, चित्रपट्ट्या व शब्दपट्ट्या. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक पंचतंत्रामधील गोष्ट निवडतात. उदाहरणार्थ कासव आणि बदक या गोष्टीला सुयोग्य चित्रे गोळा करतात. या ठिकाणी चित्र दिलेलं बघा. शिक्षक सर्व चित्रे विद्यार्थ्यांना दाखवितात आणि कथाकथन करतात. उदाहरणार्थ, एका तळ्यात एक कासव, त्याचे 2 बदक मित्र राहत होते. बदक आणि कासव रोज गप्पा गोष्टी करीत असत. एकदा दुष्काळ पडल्यामुळे तळे आटून गेले. सगळे पक्षी तो दुष्काळी भाग सोडून गेले, पण कासवाचे हाल होणार हे लक्षात आल्यावर बदक खूप दुःखी होतात. शेवटी कासव बदकाला एक उपाय सुचवतो. मी एक काठी आणीन, मी मधोमध तोंडाने पकडीन, तुम्ही त्या काठीच्या दोन्ही टोकांना चोथीने घट्ट पकडा. कथा सांगताना कथेतील प्रसंग, चित्रे यांची सांगड घालून कथा मनोरंजक पद्धतीने सादर करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना गोष्टीचे सादरीकरण करण्यास सांगतात. मग शिक्षकांनी उपलब्ध पुस्तकांचा वापर करावा. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? तर विद्यार्थी चित्राचे निरीक्षण करतात, तसेच कथा लक्षपूर्वक ऐकतात. एक एक प्रसंग ऐकताना आणि पाहताना पुढे काय होईल याबाबत उत्सुक असतात. विद्यार्थी चित्रांच्या सहाय्याने कथेचे सादरीकरण करतात.
या ठिकाणी आपण पुढचा उपक्रम पाहूया. पारंपरिक खेळ म्हणजे आट्या पाट्या. तर यासाठी साहित्य काय लागणार आहे आपल्याला? साहित्य संकलन काय असणार आहे? खेळण्यासाठी मोकळे मैदान किंवा घरातील मोकळी जागा, जमिनीवर आखण्यासाठी खडू किंवा रंगीत पावडर. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर जमिनीवर आखण्यासाठी खडू किंवा रंगीत पावडर, खेळण्यासाठी मोकळे मैदान, शाळेचे मैदान, अंगण किंवा कोणतेही खुले क्षेत्र. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शिक्षक खेळाची ओळख, खेळाची पद्धत, नियम, खेळाचे तंत्र विद्यार्थ्यांना समजून सांगतात. खेळ कसा खेळायचे याचे प्रात्यक्षिक दाखवतात. खेळताना कोणती सुरक्षितता घ्यावी याचेही मार्गदर्शन या ठिकाणी करतात. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना खेळाची पुढील माहिती देतात. बघा, या आट्यापाट्या खेळाची माहिती शिक्षक विद्यार्थ्यांना देतात. आट्यापाट्या हा पारंपरिक मैदानी खेळ आहे. खेळ दोन संघात खेळला जातो. पूर्वी संध्याकाळच्या वेळी हा खेळ खेळायचे. त्याचे मैदान 90 फूट लांब बाय 11 फूट रुंद या आकारमानाचे असते. या मैदानावर एक उभी पाटी, तिला सूरपाटी म्हणतात. त्यावर 9 आडव्या पाट्याने तिला संरक्षण पाटीमध्ये विभागली गेलेली असते. या खेळामध्ये एक संघातील खेळाडू दुसऱ्या संघातील खेळाडूची अडवणूक अथवा कोंडी करतात. मग ती केलेली कोंडी तोडायची असते व प्रतिस्पर्धा संघातील खेळाडू त्यांना स्पर्श करून बाद करण्याचा प्रयत्न करतात. त्याचवेळी दुसऱ्या संघातील खेळाडू बचाव करत हुलकावणे देऊन निसटून जाण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे या खेळात अडवणूक, पाठ शिवणे, हुलकावणे या तिन्ही तंत्राचा वापर होतो. खेळ सुरू होतो. त्या पाटीला कपाळपाटी म्हणतात. ज्या पाटीला खेळ संपतो त्या पाटीला लोण म्हणतात. मध्यभागी सूरपाटी असते, ती समान भाग करते. दोन संघ असतात. प्रत्येक संघात 9 किंवा 12 खेळाडू असतात. मैदानावर 9 पाट्या समान भाग देतात. मैदानाभोवती 10 फूट मोकळी जागा असावी लागते. 3 डावांचा समावेश असतो. 2 डाव जो सलग जिंकतो तो संघ विजयी होतो किंवा किती खेळाडू बाद करतात गुण पद्धतीनेही सामना खेळला जातो. प्रत्येक डाव 7 मिनिटांचा असतो. प्रत्येक डावाच्या मध्यभागी 5 मिनिटांची विश्रांती वेळ असते. प्रत्येक संघात 6 खेळाडू पूर्वी असायचे. वेळ हा 20 मिनिटांचा असायचा. हल्ली या खेळासाठी 5 पंच असतात. 9 अधिक 3 असे मिळून प्रत्येक संघात 12 खेळाडू असतात. प्रतिस्पर्ध्यांना स्पर्श करून तो खेळाडू बाद करणे हे कौशल्य आहे. हा खो खो खेळासारख्या प्रकारचाच खेळ आहे. आट्यापाट्या हा खेळ संपूर्ण भारतामध्ये खेळला जातो. शासनाने शालेय स्पर्धेमध्ये सुद्धा या पारंपरिक खेळाचा समावेश केलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? तर विद्यार्थी खेळासाठी आवश्यक साहित्य जसे खडू, रंगीत पावडर आणणे, खेळाच्या नियमांचे पालन करून खेळणे, सहकार्यासोबत खेळताना एकमेकांना मदत करणे व एकत्र खेळणे, घरात व शाळेत सराव करणे.
या ठिकाणी पुढचा उपक्रम आहे या ठिकाणी नमुना सक्रिय वाचन. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? सहज उपलब्ध होणारे चित्ररूप, मनोरंजनात्मक गोष्टीचे पुस्तके, मासिके, उदाहरणार्थ चांदोबा, किशोर, चंपक, चिकू पिकू, वयम, ठकठक अशा प्रकारचे. या ठिकाणी शिक्षक वृत्ती काय? तर शिक्षक एक छोटी मनोरंजक कथा निवडतात. उदाहरणार्थ नीला सत्यनारायण यांच्या मैत्र या पुस्तकामधील कथा बाहुलीची किंमत. शिक्षक आवाजामध्ये चढउतार करत आणि हावभावासहित या कथेचे प्रकट वाचन करतात. त्यानंतर त्या कथेचे विद्यार्थ्यांकडून प्रकट वाचन करून घेतात. प्रकट वाचनानंतर शिक्षक विद्यार्थ्यांचे गट 4 ते 5 विद्यार्थी तयार करतात व भूमिका अभिनयाद्वारे अथवा वरील सुचलेल्या तंत्राद्वारे वाचन करून घेतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वाचनाचे निरीक्षण करतात. प्रकट वाचन प्रभावी होण्यासाठी आवश्यक बाबी सुचवतात. उदाहरणार्थ आवाजामधील आरोह अवरोह, संवाद शैली, देहबोली याबाबत उदाहरण देऊन स्पष्ट करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकाच्या प्रकट वाचनाचे निरीक्षण करून लक्षपूर्वक ऐकतात. विद्यार्थी शिक्षकाबरोबर प्रकट वाचन करतात. त्यानंतर गट तयार करून गटामध्ये प्रकट वाचन करतात आणि लक्षपूर्वक ऐकतात. इतर गटांना आवाजाचा त्रास होणार नाही याची काळजी घेतात. यानंतर आपण पुढचा उपक्रम पाहूया. परिसरातील प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेणे. उपक्रमासाठी करायची पूर्वतयारी काय असणार? तर शिक्षक पालकांच्या मदतीने परिसरातील प्रार्थना स्थळांची यादी करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांची माहिती कशी घ्यायची याबाबत मार्गदर्शन करतील. या ठिकाणी उद्दिष्ट काय? तर प्रार्थना स्थळांना ऐतिहासिक व पौराणिक वारसा समजून घेणे. विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांचा रचना, ऐतिहासिक वारसा, बांधकाम शैली, इतिहास या अंगाने अध्ययन करण्यासाठी सक्षम करणे. या ठिकाणी उपक्रमामध्ये विद्यार्थ्याचे मूल्यमापन काय होणार? तर विद्यार्थी समूहाद्वारे कसे अध्ययन करतात याचे निरीक्षण करणे. प्रार्थना स्थळांची माहिती घेण्यासाठी विद्यार्थी योग्य प्रश्नाची निवड करतात का हे पाहणे. विद्यार्थी उचित माहितीचे संकलन करतात का हे तपासणे. विद्यार्थी माहितीचे व्यवस्थापन कसे करतात याचे मूल्यांकन करणे. या ठिकाणी आता पुढचा उपक्रम पाहूया आपण. समाजातील समस्या व त्यावरील उपाय. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार? तर ज्येष्ठ नागरिकांचा छोटेखानी सत्कार करण्यासाठी फुले. शिक्षक कृती काय? तर शिक्षक गावातील, शहरातील, जवळपासच्या क्षेत्रातील एक किंवा अधिक वयोवृद्धांना शाळेत बोलवतात. शिक्षक त्यांचे शब्द सुमन, प्रत्यक्ष फुले देऊन स्वागत करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्याशी संवाद साधण्यास सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांशी वयोवृद्ध व्यक्तीबरोबर साधलेल्या संवादाबद्दल चर्चा करतात.
या ठिकाणी विद्यार्थी कृती काय आहे? तर स्वागत समारंभात भाग घेतात, ज्येष्ठांशी संवाद साधतात. विद्यार्थी त्यांना काही आपुलकीचे, वडीलकीचे त्यांच्या अनुभवावर आधारित प्रश्न विचारतात. एकत्र कुटुंब, पूर्वीच्या काळात एकमेकांना मदत करण्याची पद्धती, वाहतूक दळणवळण, लग्न समारंभ, इतर प्रासंगिक प्रश्न विद्यार्थी त्या ज्येष्ठ व्यक्तींना विचारतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम आहे बघा, शेतीपूरक व्यवसाय. विकसित होणारे कौशल्य काय? संवाद कौशल्य, नेतृत्व, निरीक्षण. त्यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर क्षेत्र भेटीसाठी आवश्यक साहित्य. या ठिकाणी शिक्षक वृत्ती काय? तर बघा, भरड धान्य पाककृती स्पर्धा. शिक्षक शेतीपूरक व्यवसायाअंतर्गत विद्यार्थ्यांना दुग्ध व्यवसायामधील दुग्ध पदार्थ निर्मिती, त्यातील विविधता, नवीन तंत्रज्ञान, पॅकेजिंग इत्यादी विषयी माहिती होण्यासाठी आयोजित केल्या जाणाऱ्या दूध डेअरी प्रकल्पास क्षेत्रभेट या उपक्रमाबाबत माहिती देतात. शिक्षक क्षेत्रभेटीसाठी आवश्यक ते नियोजन करतात. शिक्षक क्षेत्रभेटीकरिता पूर्वनियोजनासाठी आवश्यक पत्रव्यवहार, वाहन सुविधा आणि इतर मान्यताबाबत कामकाज करतात. विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटीदरम्यान घ्यायची काळजी, करायचे निरीक्षण व नोंदी याबाबत सविस्तर सूचना देतात. विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटीदरम्यान शंकांचे समाधान होण्यासाठी प्रश्न विचारण्यास, संवाद साधण्यास प्रोत्साहित करतात. शिक्षक क्षेत्रभेटीतील आलेले अनुभव त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकांच्या सूचनेनुसार क्षेत्रभेट उपक्रमाचे सहभागी होतात. विद्यार्थी क्षेत्रभेटीदरम्यान दिलेली माहिती समजून घेतात आणि नोंदी करतात. विद्यार्थ्यांच्या शंकांचे समाधान होण्यासाठी प्रश्न विचारतात. विद्यार्थी क्षेत्रभेटीतील आलेले अनुभव सांगतात. या ठिकाणी आपण कला अंतर्गत सजावट करण्यासाठी रंगीत कागदापासून रंगीत चेंडू तयार करणे. पूर्वनियोजित कृती काय असणार? तर शुक्रवार किंवा शेवटच्या तासिकेला शिक्षक सर्व विद्यार्थ्यांना शनिवारी घेण्यास येणाऱ्या उपक्रमाबद्दल माहिती देतात व तयारी करण्यास सांगतात. साहित्याची यादी लिहून देतात. या ठिकाणी विकसित होणारे कौशल्य काय किंवा फलनिष्पत्ती काय? तर टाकाऊ वस्तूमधून, कागदातून व उपलब्ध साहित्यातून बौद्धिक कौशल्य, बहुअंगी विचार, आकलन क्षमता वाढीस लागते. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय? तर रंगीबेरंगी क्राफ्ट पेपर, कात्री, डिंक, पांढरा कागद, पेन्सिल, उपलब्ध टाकाऊ पेपर वस्तू इत्यादी. शिक्षक कृती काय? तर शनिवारी शिक्षक विद्यार्थ्यांना गटाने कार्य देतात. विद्यार्थी गटाने बसून घेतात. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी ही कृती घडवून आणतात. याच्या दोन्ही PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.